हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. लग्न हे वेळेवर झालं पाहिजे, कारण मेहंदी हातावर लागली पाहिजे, केसावर नाही. आपणास कदाचित हे माहीत नसेल की इंटरनेट वापरातील के बी, एम बी, जे बी या शब्दांची उत्पत्ती मराठीतूनच झाली आहे. के बी कणभर, एम बी मनभर, जे बी गावभर. नवरा, मला आज जरा मोकळं सोडा बर, मित्रासोबत बाहेर जायचंय. बायको, ठीक आहे, पण नंतर घरात रात्री येऊन गोड बोलायचंय. नवरा, नक्की. रात्री परततो. बायको, गोड बोला. नवरा, साखर कुठे आहे ग?
有人，
बायको, लग्नाआधी तुम्ही मला राजकुमारी म्हणायचा. नवरा, हो ग, कारण तसं वाटायचं खरंच. बायको, आणि आत्ता? नवरा, आत्ता होम मिनिस्टर म्हणतो, कारण घरात तुमचाच हुकूम चालतो. सासऱ्याने सासूचं ऐकलं तर ते समजदार, नंदच्या नवऱ्यानं नंदचं ऐकलं तर ते प्रेम, आणि मुलाने सुनेचं थोडं जरी ऐकलं की तो बायकोचा बैल.
有人，
नवरा बायकोचं भांडण होतं. बायको, मी चालले घर सोडून, तुम्ही एकटेच राहा. नवरा, मी चाललो देवळात. बायको, मी परत येणार नाही, तुम्ही कितीही नवस केले तरी. नवरा, अगं वेडे, मी नवस फेडायला चाललोय. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त बशीत चहा ओतल्यावर सर्दी असताना फिसकन शिंक आली नाही पाहिजे. गोट्या, यार काल रात्री घरी उशिरा गेलो म्हणून बायकोने रागाने पडदे फाडून टाकलं. पेंट्या, हे बरं झालं, बायकोने तुझ्यावरचा राग पडद्यावर काढला, तू वाचलास. गोट्या, अरे बाबा, मी घरातल्या पडद्याचं बोलत नाहीये, माझ्या कानाचे पडदे फाडले.
<laughs> No, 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 no.
बाबांची परी आहे. गोट्या, मी सुद्धा बाबांचा पारा आहे. मनी, पारा? ते कसं काय? मन्या, मला बघताच बाबांचा पारा चढतो. गण्या, तू बायकोला कोणत्या नावाने हाक मारतोस? बंड्या, गुगल. गण्या, का रे? बंड्या, तिला एक प्रश्न विचारला की हजार उत्तर देते.
सिंगल भी दुखी, रिलेशनशिप वाले भी दुखी, शादीशुदा भी दुखी, फिर जिंदगी के मजे आखिर ले कौन रहा है? तू गंपूचे पैसे चोरलेस हे तुला मान्य आहे का? मी चोरले नाही, त्यानेच त्याच्या हाताने मला काढून दिले. कधी? मी त्याला बंदूक दाखवली. नवरा, तू नेहमी सगळं माझं माझं करत असतेस. माझं घर, माझी गाडी, माझी मुलं, कधीही आपलं म्हणून बोलत नाहीस. आता कपाटात काय शोधत आहेस? बायको, आपली साडी पाहिलीत का? जर तुम्ही जर मी कमवायला लागलो ना तर त्या अंबानीला मा पण मागे टाकू शकतो. पण मेल्यावर सगळे इथेच राहणार. मग एवढी झंझट कशाला म्हणा.
<laughs> No, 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 no.
पत्नी, तुम मुझे कितना प्यार करते हो? पति, जितना तुम सोच भी नहीं सकती. पत्नी, फिर भी कितना? पति, इतना कि दिल करता है तुम्हारी जैसी एक और ले आओ. सरकार का भी सही है, दहा साल की पुरानी गाड़ी को दिल्ली में चलने नहीं देते और बीस बीस साल पुरानी प्लेन को लंदन तक पहुंच रहे हैं. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.